जगद्गुरू श्री संत tukarammaharaj बीज सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर dehu नगरपंचायत सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि dehu नगरपंचायत सभागृहात नगराध्यक्षा पूजा दिवटेंच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा सुद्धा पार पडली आहे. संत tukarammaharaj यांचा बीज सोहळा 3 आठवड्यांवर येऊन ठेपलाय.
टाळकरी कमांडपासून ते पूर्णपणे गाथा मंदिराच्या रोडला, त्याचबरोबर PHC पर्यंत, मुख्य कमानीपर्यंत आपण पूर्ण CCTV कॅमेरे जवळपास 10 ते 15 CCTV कॅमेरे आपण लावत असतो आणि त्या दृष्टीने आपण नियोजन केलेलं आहे. अतिरिक्त मनुष्यबळ त्या कालावधीमध्ये आपण लावत असतो, जेणेकरून प्रामुख्याने ते त्याच्यामध्ये घाट परिसर असेल तर घाट परिसर आणि मुख्य मंदिर परिसर असेल तर या मंदिर परिसरामध्ये आपण वारंवार साफसफाईसाठी कंटिन्युअस इथं माणसं ठेवत असतो. त्याचप्रमाणे आपण शहरामध्ये देखील कुठेही उघड्यावर कचरा पडू नये या दृष्टीने आपण पूर्णपणे प्रयत्न करत असतो.